Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
येणाऱ्या विधानसभेसाठी महाविकास आघाडीची सलग 3 दिवस मुंबईमध्ये बैठक झालेली आहे. या मुंबईची बैठकीत आपण म्हणू शकतो की मुंबई आणि मुंबईसोबत विदर्भ आणि मराठवाडा या सीट्सवर डिस्कशन झालेले आहेत आणि कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की जास्तीत जास्त सीटवर जरी कन्सेन्सस असलं तरी काही अशी सीट्स आहेत ज्यांच्यावर तिढा कायम आहे. तर Mumbai Takच्या हाती जी माहिती लागलेली आहे त्या माहितीनुसार मुंबईची जी 36 जागा आहेत त्या 36 जागांपैकी 23 जागांवर आपण म्हणू शकतो की महाविकास आघाडीचा निर्णय झाला आहे की कोणत्या पक्षाला कोणती सीट घ्यावी. मुंबईत आपण म्हणू शकतो की जे 23 जागा आहेत त्यांचा एक प्रमाणे आपण म्हणू शकतो की निर्णय जे आहेत ते होताना दिसले आहेत. या व्हिडिओमध्ये पुढेही आपण सांगणार आहोत की अशी कोणती जागा आहेत ज्या जागांवर अद्यापही आपण म्हणू शकतो की तिढा जे आहेत ते कायम आहेत. नेमकं जी महाविकास आघाडीची बैठक असतात त्या बैठकीमध्ये शिवसेना युबीटीकडनं अनिल देसाई, sanjay raut, काँग्रेसमधनं नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील आणि त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड आणि अनिल देशमुख असे जे नेते आहेत या नेते नेमलेले आहेत पक्षश्रेष्ठीकडून, जे आपण म्हणू शकतो की मुंबईची महाविकास आघाडीची सीट शेअरिंगची बैठक जी आहे ते अनाऊन्स करतात. आता मुंबईची जी जागा आपण सांगतायत त्या जागांमध्ये जिथे आपण म्हणू शकतो की त्यांचा कॉन्सेन्सस बिल्डअप झाला ते जागा कोणती आहे, तर शिवसेनेला मुंबईची जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यात विक्रोळी आहे, भांडूप पश्चिम, दिंडोशी, अंधेरी पूर्व, चेंबूर, कलिना, वर्ली, शिवडी हे जी जागा आहे ते आपण म्हणू शकतो शिवसेना युबीटीला मिळताना दिसत आहेत. त्यासोबत आपण म्हणू शकतो की जी मलाडची जागा आहे धारावी, मुंबादेवी, वांद्रे पश्चिम, चांदिवली आणि कांदिवली पूर्व ही जी जागा आहे ते कुठे ना कुठे आपल्याला असं दिसून येतं की काँग्रेसच्या खात्यात जाणार आहे. आणि मानखुर्द ची जी जागा आहे मानखुर्द गोवंडीची हे समाजवादी पार्टी लढणार आहेत, तिथे त्यांचे आमदार आहेत. आणि त्याचसोबत अणुशक्ती नगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जे आहेत शरदचंद्र पवार यांचा क्लेम जो आहे ते होताना दिसत आहेत. तर समाजवादी पार्टीला एक आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजूनपर्यंत एक आणि बाकीची जागाची वाटप आहे ते होताना दिसतात. आता कोणती अशी जागा आहे ज्यांच्यावर तिढा जो आहे तो कायम आहे? आपल्याला असं वाटत होतं की कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की जी चांदिवलीची जागा आहे ते काँग्रेस घेऊन, कारण तिथे सिटिंग आमदार शिवसेनेचे होते ते आता शिंदेसोबत गेलेले आहेत, तर काँग्रेस चांदिवलीची जागा देऊन वांद्रे पूर्वची जागा ही शिवसेना युबीटीत देईल असं एक आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे शक्यता होती. अद्याप ही वांद्रे पूर्व हे कोण लढणार आहे याच्यावर आपण म्हणू शकतो की अद्याप निर्णय नाही झाला आणि काँग्रेस आणि शिवसेना युबीटी यांचा या दोन्ही पक्षांचा ह्या जागावर जे क्लेम आहे ते कायम आहे. त्याचसोबत जास्तीत जास्त जागा जिथे तिढा मुंबईमध्ये दिसून येत आहेत ती जागा काँग्रेस आणि शिवसेना युबीटीच्या क्लेममध्ये आहेत असं दिसून येते. त्यात आपण म्हणू शकतो की कोलाबाची जागा आहे, वर्सोवा आहे आणि त्यासोबत बायखाडाची जागा आहे. यावर कुठे ना कुठे अजूनपर्यंत आपण म्हणू शकतो की क्लेम आणि क्रॉस क्लेम होताना दिसत आहेत. त्याला जोडून शिवसेना युबीटीने अशी भूमिकाही घेतलेली आहे की ज्या सीट्स, ज्या काही अशी सीट्स असेल ज्या नॉर्थ मुंबईमध्ये आपण म्हणू शकतो की उत्तर मुंबईची जी सीट्स आहेत या सीट्स काँग्रेसला लढण्याला कॅन्डिडेट नसेल तर ते शिवसेना युबीटी लढायला तयार आहे. म्हणजे कुठेतरी असं दिसून येत आहे की मोठा भाऊ कोण होणार मुंबईत अशी भूमिका न घेता सगळ्या जागांवर महायुतीला एक चांगला त्यांच्यासमोर कॅन्डिडेट आणि आव्हान द्यावा असे जे प्रयत्न आहेत ते महाविकास आघाडीकडून दिसून येत आहेत. तरीही खूप काही अशी जी जागा आहेत ज्यांच्यावर दोन्ही पक्षांचे नेते त्या पक्षांवर आपण म्हणू शकतो की प्रेशर करतायत, तशी जागा कुठे ना कुठे अजूनही त्यावर तिढा कायम आहे आणि त्यासोबत त्यावर निर्णय झालेला नाही आहेत. हे बघावं लागेल की येत्या दिवसात हे आपण म्हणू शकतो की निर्णय येत आहेत की पक्षश्रेष्ठी जे आहे म्हणजे शिवसेना आणि NCP आणि काँग्रेसची जी पक्षश्रेष्ठी आहे त्यांना बसून ह्या जागांवर निर्णय घ्यावा लागेल, अशी ही परिस्थिती आणि चित्र निर्माण होत आहेत. कुठे ना कुठे हे एक्सचेंज असेल म्हणजे जर 4 जागांवर आपण म्हणू शकतो तिढा कायम आहे तर 2 जागा एका पक्षाला, एक जागा एका पक्षाला, एक जागा तिसऱ्या पक्षाला, अशी कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की सेटलमेंट जे आहेत ते होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. पण कुठे ना कुठे ज्या पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना सीट मिळाली नाही त्यांची नाराजी कशी दूर करावी हेही जे पक्ष आहेत त्यांच्या कायम आहे. येत्या दिवसात तो आपण म्हणू शकतो की सॉल्युशन निघतायत की नाही हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.